मंडळी, आता श्रावण महिना संपत आलेला आहे आणि आता आपण सगळेजण वाट पाहत आहोत ती आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची, म्हणजेच गणेशोत्सवाची. तर गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यांना खूप उत्साह येत असतो आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी किती करू आणि काय करू अशी आपली सगळ्यांचीच अवस्था असते. आणि मग बाप्पाला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी अगदी आवर्जून आपण घरात आधीच आणून तयारी करून ठेवत असतो. बाप्पाच्या पूजेची, नैवेद्याची, बाप्पाला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टींची आपण अगदी जय्यत तयारी करून ठेवतो. तर अशाच बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे ज्या काही आपण पूजेचं जे सामान असतं त्यामध्ये पत्री या खूप महत्त्वाच्या असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पत्री या गणपतीला वाहिल्या जातात. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या म्हणजे दुर्वा, आघाडा, केना, माका, केवडा अशा प्रकारच्या वनस्पती आपण गणपतीला वाहत असतो. आणि तुम्हाला सगळ्यांना ह्याचं पूजेचं महत्त्व माहिती आहे, पण आपण आता या गणपती उत्सवाच्या निमित्ताने या ज्या पत्री आहेत त्यांचं आयुर्वेदिक औषधीय काय महत्त्व आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमधली महत्त्वाची पत्री आहे दुर्वा. आता गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर गणपतींनी अनलासुराला गिळलं होतं. अनल म्हणजे अग्नी, आणि त्या अनलासुराने ऋषीमुनींना अतिशय त्रास देणं सुरू केलं होतं, त्यांच्या यज्ञामध्ये बाधा आणणं सुरू केलं होतं. मग आता अनलासुराला मारायसाठी ऋषीमुनींनी गणपतीची प्रार्थना केली. मग गणपतींनी त्याच्यावरती आक्रमण करून त्या अनलासुराला गिळलं आणि तो होता साक्षात अग्नीचं स्वरूप. त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये अतिशय आग व्हायला लागली आणि ही पोटातली आग शमवण्यासाठी नंतर देवांनी आणि ऋषींनी गणपतीला खूप दुर्वांच्या जुड्या व्हायला, 21-21 दुर्वांच्या अशा जुड्या त्यांच्या मस्तकावर ते ठेवत गेले, तरी सुद्धा त्यांच्या पोटातली आग काही कमी होत नव्हती. नंतर कश्यप ऋषींनी त्यांना एक दुर्वाची जोडी खायला दिली, त्याच्यानंतर त्यांच्या पोटातली आग शांत झाली. अशी ही एक कथा आपल्याला पुराणांमध्ये ऐकायला मिळते. तर ह्या दुर्वा म्हणजे काय आहे नक्की, आयुर्वेदिक गुणधर्म त्याचे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. तर दुर्वा ह्या शीत वीर्य असतात, उष्णता कमी करणाऱ्या असतात, रक्तपित्त कमी करणाऱ्या असतात, पित्त शामक असतात. तशा तर त्या त्रिदोष शामकच सांगितले आहे, परंतु मुख्यत्वे करून पित्त शामक म्हणून त्याचा उपयोग केला जातो. आणि रक्तदुष्टी कमी करणाऱ्या असल्यामुळे रक्तविकार, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे रक्तविकार जसं की खाज सुटणे, अंगाला फोड येणं, अंगाची आग होणं, वेगवेगळ्या प्रकारचे व्रण, दूषित व्रण जे बरेच दिवस बरे होत नाही, अशा सगळ्या रोगांवर, त्वचेच्या रोगांवर दुर्वांचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्यामुळे त्याच्यासाठी दुर्वादी तेल किंवा दुर्वादी घृत हे सुद्धा वापरलं जातं.